AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
राष्ट्रीय आपत्ती निवारण दिनानिमित्त तेरा ऑक्टोबर पंचवीस रोजी Juhi Serenity Cooperative Society, plot number चोवीस, सेक्टर आठ, घनसोली, नवी मुंबई मॉकड्रिल यशस्वीरित्या पार पडले. अग्निशमक केंद्र अधिकारी प्रशांत मधुकर गोळे, सहाय्यक केंद्र अधिकारी पुरुषोत्तम धारड, अग्निप्रणेता अजय पांचाळ, सतीश काते, ड्रायव्हर ऑपरेटर विजय रांगणे, गणेश बोरसे, अभिजित मोरे, अग्निशामक मयूर म्हात्रे, योगेश कादबाने, जगन्नाथ सुरोशे, समाधान शिंदे, रवींद्र चौधरी, सुदर्शन साळवे आदी कर्मचारी वर्ग व सोसायटी सदस्य, सिक्युरिटी गार्ड मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सर, काय सांगाल, नवी मुंबईमध्ये मॉकड्रिलचं मोठ्या प्रमाणात तुम्ही यशस्वीरित्या आयोजन केले आहे आणि नागरिकांसाठी उत्सुक आहे तुम्हाला भेटण्यासाठी व मॉकड्रिल पाहण्यासाठी.
हो, आज आज राष्ट्रीय धोका आपत्ती निवारण दिन निमित्त आदेश होता की वरून की सगळीकडे मॉकड्रिल घ्यायचे नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जेवढे फायर ब्रिगेड आहेत त्यांना सांगितलेले आहेत. तर आज कोपरखैरणे घनसोली परिसराचे फायर स्टेशन इथून आम्ही या ठिकाणी घनसोली या ठिकाणी निवड केली व या बिल्डिंगमध्ये पूर्णतः इमर्जन्सीमध्ये का धोका कधी झाला, आपत्ती आपत्ती कुठली आली तर कशाप्रकारे रेस्क्यू करणं आहे, कशाप्रकारे आग विझवली आहे याचा प्रात्यक्षिक करून दाखवलं इथल्या सोसायटीला व त्याचा जागरूकता निर्माण केली <clears throat> लोकांच्या मनात की उद्या जर एखादी आपत्ती आली तर कशाप्रकारे त्यांना आपण हे करायचं, त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे. त्यांच्या इथं रिफ्यूज एरिया आहेत, त्यानंतर रेस्क्यू जे गॅलरीज आहेत तिथून आपल्याला कसं का खाली येता येईल त्यांची पण आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर आपल्याकडे टर्न टेबल लॅडर आहे जे आपण वी अठरा ते एकोणीस माळ्यापासून आपण लोकांनाही रेस्क्यू करतो, त्याचंही आम्ही ऑपरेशन करून दाखवलं व त्या ठिकाणी लोकांना आम्ही व्यवस्थितरित्या खाली रेस्क्यू करून त्यांना त्यांची मनातली भीती आम्ही दूर केलेली.
सर, आग लागली तर नागरिकांना प्रथम काय करावयाचे, कोणत्या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधावा जेणेकरून तुम्ही तात्पर साईटवर येऊ शकताय?
प्रत्येक नवी मुंबईमध्ये कसं एकशे एक नंबर आहे हा पूर्ण याच्यामध्ये दिलेला आहे, पण जर नाही लागला तर प्रत्येक फायर स्टेशनचा नंबर जे आहेत ते आम्ही प्रत्येक सोसायटीला देत असतो. प्रत्येक फायर स्टेशन वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये व कुठल्याही कुठूनही माध्यमातून फोन आलं तर पहिले फक्त आम्ही हे करतो की बाबा ॲड्रेस कुठला आहे, कुठल्या फायर स्टेशन जवळ पडेल व त्या ठिकाणी आम्ही त्या स्टेशनची गाडी पाठवतो. अंतर्गत आम्ही एक दुसऱ्या स्टेशनला कॉल करतो वायरलेसद्वारे किंवा फोनद्वारे आणि त्या ठिकाणची गाडी आम्ही ताबडतोब जी जवळ असेल, जे स्टेशन जवळ असेल त्या ठिकाणची आम्ही गाडी पाठवतो त्या ठिकाणी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.